हॅलो फ्रेंड्स, घरी बघा काय गंमत चालू आहे. सगळे सोफ्याचे पिलोज, कुशन सगळं घेऊन बघा तिने छोटंसं घर बांधायला सांगितलं आहे मला. आणि मजा बघा ती काय करते आतमध्ये. मला तिने डिलिव्हरी बॉय केलं आहे आणि हे सगळं सामान तिने सांगितलं आहे मी ऑनलाईन मागवलं आहे, तर तू मला आणून द्यायचं आहे. ओके, एक मिनिट हा. टिंग टॉंग टिंग टॉंग, डिलीवरी. 10 रुपया हो गया आपका. मैडम, पहला पैसा दे दो.
10 रुपये हो गया.
हाँ, 10 रुपया हो गया. आपके पास आवाज़ कहाँ से आ रहा है, बताओ. हाय, <laughs> क्या है घर के अंदर?
वॉशिंग मशीन है.
वॉशिंग मशीन की बिलिंग काउंटर?
Billing counter.
Okay, 10 रुपया दे दो मेरा.
देता हूँ.
जल्दी दे दो, लेट हो रहा है हमको.
देता हूँ.
हे आमच्या ग्रिषाचं छोटंसं घर, सगळे पिलोज, कुशन सगळं एकत्र करून तिने केलेलं आहे. हे बघा.
पैसे है.
जल्दी दे दो पैसा.
देता ना.
<laughs> बाप रे, किधर गया?
इधर हूँ.
मेरे हाथ में दे दो ना. दे दो, दे दो, जल्दी दे दो.
ये तो है तुमको ना.
बाप रे, 50 रुपया दिया. मैडम, ओ मैडम, हमारे पास छुट्टा नहीं है.
छुट्टा?
रखो फिर, हमको दे दो ना.
देखिए.
Thank you.
Welcome.
हमारे पास रखती हूँ. हाँ, ये टेप हमको चाहिए.
हाँ.
ये भी दे रहे हो आप? ये देखो, उसने मुझे गिफ्ट दिया. वाव.
नहीं किया.
हाँ.
भी नहीं किया.
<laughs> बघा, हे असे पोपट पण करतात आमचे. <laughs> मज्जा आली पण मला या असं काही बघून मला माझे बालपण आठवले. मी आणि माझी छोटी बहीण असंच करायचो काहीतरी. चलो फिर, बाय बाय ग्रिशा, बाय.
जाओ, मी बिलिंग करता.
मत जाओ, मैं बिलिंग करता हूँ. <laughs> क्यूट हिंदी का बाई. ए शोंट्या.
हे बघा, मला पैसे भेटले तिचे. <laughs> मज्जा येते. काय आहे बाबा?
मी
बिलिंग करते हा माझी लेक. काळोखात काही दिसत नाही. एक मिनिट हा, मी टॉर्च लावते. हाय, <laughs> तुमच्या घरी लाईट आली? हो.
मस्त लाईट ना.
लाईट. हे घ्या तुमचे पैसे.
मला नको. तू घे.
घे.
तू घे ना.
ठेवून दे, बिलिंग काउंटरच्या आतमध्ये ठेवून दे. पैसे सेव्ह करून ठेवायचे असतात बाळा.
तू काय करते?
मी मी काही नाही, माम करायला जाते.
माम?
हो, ग्रिषाला भूक लागणार ना आता.
खोल ना मग.
खोल ना. ऐक. चला फ्रेंड्स, बाय बाय. नको जाऊ बोलते. काय करू मग आता? मी तुझ्याबरोबर खेळत बसू, मग घरची कामं राहणार. काय करू? विशू, डॅडू आले की खेळणार तू? मम्मा जाऊ माम करायला? हा, नको बोलते. हे बघा, मला मनवण्यासाठी काय काय देते बघा. हे मला घेऊ?
हा, जा.
जाऊ? Bye, I love you. <laughs> Tata. परत येते हा मी खेळायला. बाय.
बाय.